बातमी आहे Anjali Damania यांनी केलेल्या मागणी संदर्भातील Ajit Pawar यांच्या नार्को चाचणीची मागणी ही फेटाळण्यात आलेली आहे. Ajit Pawar समर्थकांचे Anjali Damania यांना उत्तर देण्यात आलेलं आहे. तर Anjali Damania यांनी ही मागणी केलेली होती, मात्र ती आता फेटाळण्यात आली आहे.
भडकणारे Ajit Pawar किंवा त्यांना जे जे हवं ते ते झालं नाही तर विरोधी पक्षावर देखील भडकणारे Ajit Pawar, काल त्यांचा पूर्ण बॉडी लँग्वेज जी होती ती अतिशय गांगरल्यासारखी होती. ते दादांत खोटं बोलत होते हे दिसत होतं. मला जो जो मी आधी प्रश्न मांडला होता की चार दिवस त्यांना का लागले या प्रकरणाबद्दल बोलायला, म्हणून मला आणि कालचा त्यांचा जो तेवर होता त्याच्यावरनं मला असं वाटतं की ते खोटं बोलतायत आणि त्यांची नार्को टेस्ट सुद्धा झाली पाहिजे आणि त्यांच्या फोनची पूर्ण तपासणी करून जे सत्य आहे ते बाहेर आलं पाहिजे.
मुळामध्ये नार्कोटिक्स कुणाची करतात त्याला सुद्धा कायदा आहे, हे Anjali Damania यांनी पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे. माननीय अजितदादा हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि पुणे शहराचे पालकमंत्री आहेत. Anjali Damania यांना लोकशाहीमध्ये काहीही बोलण्याचा अधिकार आहे, परंतु जर एखाद्याची ती बदनामीकारक किंवा एखाद्याचा अवमानकारक करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा ती कारवाई करण्याचा अधिकार ज्यांच्याविषयी बोललेले आहेत त्यांना आहे.